तर बघा काय बातमी आहे. शिक्षकांची शाळाबाह्य कामे निम्म्यावर आणणार, मंत्री दादासाहेब भुसे. इगतपुरीत शैक्षणिक विकास कार्यशाळेत दिली त्यांनी ही माहिती. येणाऱ्या काळात शिक्षकांची शाळाबाह्य कामे निम्म्यावर आणली जाणार असून सर्व शालेय समिती एकत्रित करून एकच समिती कार्यरत ठेवण्याच्या विचाराधीन असल्याचं राज्याचे आरोग्य शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी इगतपुरी सभेत शनिवारी राज्यभरातील आदर्श शिक्षकांच्या उपस्थितीत आयोजित एक एकदिवसीय शैक्षणिक विकास कार्यशाळेत सांगितलं. येणाऱ्या काळात इंग्रजी शाळेतील विद्यार्थ्यांची रा रांग मराठी शाळेत लागलेली असेल असं काम करा, आवाहनही त्यांनी उपस्थित शिक्षकांना केले. दिवसभरात चाललेल्या कार्यशाळेत शिक्षण क्षेत्रातील विविध बदलाबाबत विविधां विविधांगी चर्चा झाली. पूर्णवेळ उपस्थिती दाखवत शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी शिक्षकांच्या प्रयोगशील उपक्रमाची माहिती जाणून घेतली. उपस्थित आदर्श शिक्षकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यशाळेस सुरुवात करण्यात आली. कार्यशाळेचे राज्यभरातील आदर्श शिक्षकांचे सहा गट करण्यात आले होते. प्रत्येक गटात सहा शिक्षक सहभागी व्हावे. या शिक्षकांनी आपल्या शाळेत काय बदल केलं, कुठले नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले अशी माहिती दिली यावेळी दिली. यावेळी आदर्श शिक्षकांनी देखील संशोधन, विचारविनिमय करून शिक्षण क्षेत्रात काय केले व येणाऱ्या काळात काय बदल अपेक्षित याबाबत आपली भूमिका मांडली. यावेळी दादासाहेब भुसे यांनी सांगितले की शिक्षक हे शिक्षण व्यवस्थेत खरे शिलेदार आहेत. त्यापुढे राज्य भेटी राज्यभर, शाळा भेटी राज्यभर होणार असून हे भेटी चूक काढण्यासाठी नव्हे तर सुधारणा करण्यासाठी असतील. आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाबाबतही त्यांनी अपेक्षा व्यक्त केल्या. चांगले काम करणाऱ्या शिक्षकांच्या पाठीशी शिक्षण विभाग ठामपणे उभं राहील असं यावेळी त्यांनी म्हटलं. कार्यशाळेत मुख्याचे मुख्यत्वे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगती, शैक्षणिकसह भौतिक सुविधा महत्त्वाची भूमिका पार पडत असून यामध्ये शाळेत विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात आकर्षक वर्गखोल्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मुलामुलींसाठी त्यांच्या प्रमाणात स्वतंत्र स्वच्छतागृह, आकर्षक शालेय फर्निचर, प्रयोगशाळा इत्यादीचा समावेश होतो होता. अनेक शाळा ह्या लोकसहभागातून चांगल्या स्थितीत आहेत. तर बौद्धिकदृष्ट्या शिक्षकांची जबाबदारी घेत पिढी घडवण्याचं काम केलं असल्याचं गौरवोद्गार मंत्री दादासाहेब भुसे यांनी काढले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, चॅनलला विसरू नका. धन्यवाद.